लिंबागणेश येथे पहाटे चारचाकी दुभाजकावर आदळली, एअर बॅगमुळे जीवितहानी नाही. लिंबागणेश दी पूर्णांक एकवीस शतांश अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी मार्गावर लिंबागणेश येथील भालचंद्र माध्यमिक विद्यालयासमोर आज दी पूर्णांक एकवीस शतांश सोमवार रोजी पहाटे साडेचारच्या पाटोदा येथून मांजरसुंभ्याकडे जाणारी सुमारास सुझुकी कंपनीची इर्टिगा चारचाकी वाहन एम एच पूर्णांक बावीस शतांश यू पूर्णांक चार हजार सातशे त्र्याऐंशी दशसहस्रांश दुभाजकावर आदळली. जोराची धाक बसल्याने गाडीच्या पुढच्या भागाचा चेंदामेंदा झाला असून गाडीचे इंजिन फुटले असून लोखंडी दुभाजक तुटून रस्त्यावर पडलेले होते. एअर बॅगमुळे वाहनचालक आणि शेजारी बसलेल्याचे प्राण वाचले. पहाटे डुलकी लागल्याने गाडी वाहनावर आदळल्याचे गाडीमधील वाहनचालकाने सांगितल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. संबंधित प्रकरणी नेकनूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि लिंबागणेश पोलीस चौकीचे कर्मचारी यांना फोनवरून कल्पना दिली आहे. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेशकर.